Hukumachi Rani hi या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे मालतीला खूप राग आलेला असतो. ती राणीवरती प्रचंड चिडलेली असते, कारण राणीने जे काही वागलंय हे तिला अजिबात पटलेलं नसतं. पण स्वतःची चूक अजून देखील मालतीला समजलेली नसते. इंद्राणी आबाने तिला खूप बोल लावलेत हे तिला आठवत असतं आणि राणीला वाचवण्यासाठी इंद्राने आगीत उडी मारली याचा तर तिला जास्त त्रास होत असतो. इंद्राच्या मनात अजूनही राणीबद्दल खूप प्रेम आहे आणि ते वाढत चाललंय हा विश्वास तिला येत असतो. आज पाडव्या दिवशी माझा नवरा माझ्याशी बोलत नाहीये आणि हे फक्त आणि फक्त त्या राणीमुळे हा सगळा दोष ती राणीवरती ढकलत असते. इकडे उर्मिला आणि विक्रांत दोघेही बोलत असतात. उर्मिला म्हणत असते की आज सणाला वाद झाला आणि ती प्रचंड खुश असते. आबा आणि मालती एकमेकांच्या विरुद्ध आहेत. या पाडव्याच्या सणाला दोघांचेही तोंड एकमेकांच्या विरुद्ध आहेत. विक्रांत म्हणतो आता नशिबानं देखील साथ दिली पाहिजे. त्यावर उर्मिला म्हणते देणार, नशीब देखील आपल्याला साथ देणार. उर्मिला म्हणते बघितलंस मालती कशी एकटी पडलीये, आता यांच्यातली दरी अजून वाढत गेली पाहिजे आणि त्यासाठीच आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. हा पाडवा कसा कडू होईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत, असा त्यांचा उर्मिला आणि विक्रांतचा प्लॅन असतो. इकडे राणी सर्वांसाठी गोडधोड करत असते आणि इंद्राचं ती कौतुक करत असते. इंद्रजीत सारखा नवरा मिळाला, पण तिला नंतर समजतं की ते अजून त्यांचं नातं मानत नाहीयेत. मी माझी सगळं कर्तव्य करते आणि पुढे देखील करत राहणार. त्यांना खीर आवडते म्हणून राणी इंद्रासाठी खास खीर करत असते. ती खूप खुश असते कारण इंद्रा आज खीर खाणार असतो. पहिल्यांदाच तिच्या हातची खीर खाणार असतो. राणीच्या खिरीचा वास अगदी सगळ्या घरात घमघमाट सुटलेला असतो. राणी सगळ्यांसाठी करते असं म्हणत असले तरी तिचं खास इंद्रासाठी ते नियोजन असतं. तोपर्यंत इंद्रा तिला हाक मारतो. मग राणी पळत पळत इंद्राच्या खोलीत जाते. इंद्रा म्हणतो हे कसं दिसतंय, कारण त्याने जो आउटफिट घातलेला असतो तो राणीला दाखवायचा असतो. राणी म्हणते ठीकठाक दिसतंय, जरा तसं केलं ना तर बरं दिसेल, पण कसं केलं तर बरं दिसेल हे इंद्राला समजत नसतं. राणी त्याची थट्टा करत असते, चेष्टा मस्करी उडवत असते, पण इंद्रा मात्र आपला नेहमीप्रमाणेच हिरो छान दिसत असतो. इंद्रा म्हणतो काय बोलतेस तू, काहीच कळत नाही, आणि ती हसायला लागते. राणी म्हणते तुमचं कौतुक नाही केलं तरी प्रॉब्लेम, कौतुक केलं तरी प्रॉब्लेम. इंद्रा म्हणतो एक गोष्ट राहिली आहे, बुवांनी मला ती चैन दिलेली ना, ती आज मी घालणार आहे. राणी म्हणते thank you so much, तुमच्याकडे एवढे दागदागिने आहेत आणि एवढं सगळं असून देखील बुवांनी दिलेली चैन तुम्हाला घालायची आहे. त्यासाठी ती इंद्राचे आभार मानत असते. मग इंद्रा म्हणतो एक काम कर, ती चैन तूच मला घाल, कारण माझ्या हाताला तर भाजलंय. मग राणी त्याला ती चैन घालत असते, पण तोपर्यंत इंद्रा उंच आणि राणी थोडीशी हाईटने कमी, त्यामुळे तिची हाईटच पुरत नसते आणि इंद्रा देखील खाली वाकायला तयार नसतो. राणी पुन्हा सांगत असते, आहो सर तुम्ही खाली वाका, मला घालताच येत नाहीये. त्यावर पुन्हा इंद्रा तिची थट्टा मस्करी करायला लागतो. मग शेवटी ऐकते ती राणी कसली, ती शेवटी बेडवरती चढते आणि मग इंद्राला ती चेन घालते.
तोपर्यंत इकडे चिकू आतमध्ये येते आणि म्हणते, तुम्हा सगळ्यांना खाली बोलवलंय, आपल्याला मस्त पाडव्याचं सेलिब्रेशन करायचंय. मग राणी पटकन तिथून खाली निघून जाते. चिकू इंद्राला विचारते, तू राणी वहिनीसाठी काही गिफ्ट आणलेस का? पण इंद्राने ॲज युजल त्याचं काहीच आणलेलं नसतं. मग चिकू म्हणते, अरे आज पाडवा आहे आणि नवऱ्याने बायकोला काहीतरी गिफ्ट द्यायचं असतं, त्यामुळे आज तू काहीतरी तिच्यासाठी घेऊन ये. मग तेव्हा इंद्राची ट्यूबलाईट पेटते आणि मग तो तिच्यासाठी काहीतरी खास गिफ्ट घेण्याचं नियोजन करतो. इकडे पाडव्यासाठी सर्वांना बोलावलं जातं. तोपर्यंत आबा गेस्ट रूममधून बाहेर येतात. हे बघून सगळेच आश्चर्यचकित होतात. सर्वजण प्रश्न विचारायला लागतात, पण राणी म्हणते, आता प्रश्न उत्तर नको, आता सगळ्यांनी आपला सण आहे, छान आनंदी राहूयात आणि आनंदाने साजरा करूयात, उगाच घरात वाद नको. आबा तिथे बसायला तयार नसतात, पण राणी म्हणते, आपल्या माणसावर कोणी रागवतं का? झालं गेलं विसरा, तो एक ॲक्सिडेंट होता, असं म्हणून ती राणी आबांना म्हणवते. मग शेवटी आबा खाली बसतात आणि मग मालती त्यांना ओवाळते. आबांनी काहीच गिफ्ट आणलेलं नसतं, पण राणी म्हणते, तुम्ही सांगितलेलं गिफ्ट मी घेऊन आली आहे, आणि मग मालतीला ती ते गिफ्ट देते. त्यानंतर उर्मिला विक्रांतला देखील ओवाळून घेते आणि त्यानंतर नंबर येतो तो म्हणजे राणी आणि इंद्राचा. मग राणी देखील इंद्राला ओवाळते. कुठल्याही गिफ्टची अपेक्षा न करता ती त्याला ओवाळत असते. मग राणीला देखील एक सुंदर असं गिफ्ट इंद्राकडून मिळतं. त्यानंतर आता वेळ आलेली असते की सर्वांनी खिरीवर ताव मारायचा. मग सगळेजण बसतात आणि सर्वजण मग खीर खाण्याची मजा घेत असतात. इंद्राला माहीत नसतं की ही खीर जी आहे ती राणीने केलेली आहे, त्यामुळे तो चिकू समजून चिकूचंच कौतुक करत असतो. मग त्यावेळेला आई म्हणतात, नाही, ही खीर इन राणीने केली आहे. त्यावेळेला त्याला समजतं की म्हणजे आधीसुद्धा जेव्हा चिकूने खीर केली असं म्हणत होते तेव्हा ती खीरसुद्धा राणीनेच केली होती. त्यामुळे खोटं बोललेत आणि इंद्राला खोटं बोलण्याचा प्रचंड राग येत असतो. त्यामुळे राणी सॉरी म्हणत असते, पण इंद्रा म्हणतो, नाही, आता तुझी चूक केली आहेस ना, आता मध्ये कोणीच पडणार नाही, या चुकीची शिक्षा तर तुला शंभर टक्के मिळणारच आहे. त्यामुळे आता या गोड धोड सणाला इंद्रा राणीला गोड शिक्षा देणार की कडू शिक्षा देणार हे आपल्याला येणाऱ्या भागातच पाहायला मिळेल. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.